साहेब, आपण आमच्या निलेशजी राणेला या ठिकाणून कुडाळ मालवणहून आमदाराची तिकीट दिली आणि त्याच वेळी या सिंधुदुर्गात पुन्हा बाळासाहेबांची शिवसेना, आपल्या विचाराची शिवसेना खंबीरपणे उभे राहत आहे. आम्ही तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो की निलेशजी राणे असतील, संजय आंग्रे असतील, आमचे सर्व सहकारी या जिल्ह्यातील असतील, एक जिल्ह्याने आपल्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. आणि मी तुम्हाला या ठिकाणी निलेश राणे ज्याप्रमाणे 2 महिन्यामध्ये जे काम करतायत, प्रशासनामध्ये काम करतायत, लोकांमध्ये काम करतायत, हे जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये 90% पेक्षा जास्त ही शिवसेना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सावंतवाडी मतदारसंघामध्ये आमचे संजू परब आहेत, ते सुद्धा जोमाने काम करतायत. संजू परब आहेत, त्यांचे सहकारी आहेत. कुडाळ मालवण हा आपले 2 आमदार आहेत या मतदारसंघामध्ये, एक आमदार भाजपचा आहे. आपण जो आमच्यावरती विश्वास टाकलाय आणि निलेशजींना तुम्ही जे तिकीट देऊन त्यांच्यावरती तुम्ही विश्वास टाकलाय, कारण निलेशजी आम्ही सर्व मंडळी ही सन्मान्य राणेसाहेबांच्या माध्यमातून त्यांच्या हाताखाली आम्ही घडलेले सर्व कार्यकर्ते आहोत. आणि संघटना तळागाळात जाऊन 80% समाजकारण, 20% राजकारण हे शिवसेनेचं बीजवाक्य घेऊन आपला आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाजामध्ये काम करत असताना आपण जे महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री असताना जे काही निर्णय घेतले, लाडकी बहीण असेल, लाडके भाऊ असेल की विकासात्मक कामं असतील किंवा आपत्ती आली तर 2-2, 3-3 किलोमीटर तुम्ही पायी चालून त्या आपत्तीपर्यंत पोहोचलेला असा एक आदर्श सर्वसामान्यांना मुख्यमंत्री अशी आपली जी प्रतिमा आपण या महाराष्ट्रामध्ये आपली निर्माण झालेली आहे, त्याचा फायदा आम्हाला सिंधुदुर्गामध्ये शिवसेना मोठी करण्यासाठी नक्की उपयोगी पडतो आहे. आणि यासाठी माझ्यासोबत एक सर्व शिलेदार, मी जास्त वेळ घेत नाही. मी श्री देवी भराडीला प्रार्थना करीन की पुढच्या वर्षी शिंदे साहेब ज्यावेळी या ठिकाणी येतील त्यावेळी शिंदे साहेबांची मनोकामना, आमची सर्वांची जी काही मनात इच्छा आहे ती देवीने पूर्ण करावी, एवढे सगळे घालतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.